नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. गेल्या 2 वर्षापासून रखडलेली पैलवान हिंदकेसरी मारुती माने यांच्या स्मारकाची समिती भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या पुढाकाराने पुनर्गठित करण्यात आल्याची माहिती समितीचे सदस्य कवटेपिरांचे माजी सरपंच पैलवान भीमराव माने यांनी पत्रकार बैठकीत दिली. ते म्हणाले, नव्या समितीच्या बैठकीत स्मारकाचे पहिल्या टप्प्यातील काम 30 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करणे व दुसऱ्या टप्प्यात 15 कोटीचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रीडा संकुल उभारण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे पाठवत तातडीने पाठपुरावा करणार आहे.
निधन झालं आणि त्यांच्या निधनाच्या वेळी आम्ही कोणीही मागणी केली नसताना त्यावेळचे जिल्ह्याचे पालकमंत्री पतंगरावजी कदम साहेब, त्यावेळचे गृहमंत्री माननीय RR Patil साहेब आणि जयंत पाटील, विलासरावजी शिंदे साहेब यांनी तिथं हिंदकेसरी मारुती माने यांचं स्मारक करतो म्हणून घोषणा केली. आम्ही त्याची मागणी ग्रामस्थांनी किंवा आमच्या कुटुंबियापैकी कुणी केली नव्हती. तदनंतर जागेचा प्रश्न आला. आम्ही त्यांना गावातील सर्व ग्रामस्थांची बैठक झाल्यानंतर गंजीखाना आमच्या गावात होता, तो 4.5 एकर जागा स्मारक समितीच्या नावावर करून दिली आणि त्याच्यानंतर ते अनेक वर्षे काम रखडलं. त्याच्यानंतर समिती गठीत करण्यात आली. त्यावेळी मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली. हे कळाल्यानंतर त्या स्मारक समितीला मंजुरी देण्यात आली. त्यावेळी 4 कोटी 90 लाखाची मान्यता आणि 50 लाख रुपये त्याला मंजूर झाले. त्याचं टेंडर झालं, पण अनेक वर्षे ते काम रखडलं गेलं होतं. त्यावेळी त्याचा उर्वरित निधी जो आहे तो SANGLI चे आमदार आदरणीय सुधीरदादा गाडगीळ आणि निशिकांत दादा यांच्या माध्यमातून उर्वरित निधी प्राप्त झाला. त्याच्यानंतर गेले 2014 पासून हे काम रखडलं होतं. आम्ही गावकऱ्यांनी आणि कुटुंबियांनी हे काम पुढे होईल का नाही अशी आम्ही आशा सोडली होती, परंतु निशिकांत दादांच्या आम्ही पाठीमागे लागल्यानंतर ह्या स्मारकाची समिती पुनर्गठित झाली नव्हती. ती समितीची पुनर्रचना झाली. पालकमंत्री आत्ताचे आपले सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती आता भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय निशिकांत दादा यांच्या प्रयत्नामुळे ही समिती गठीत झाली आणि त्या समितीची अधिकृत शासकीय निर्णय 21/8/2024 रोजी त्याला मान्यता देण्यात आली आणि त्याची कालच बैठक झाली. आणि त्या बैठकीमध्ये रखडलेलं जे काम आहे, पूर्वी जे अर्धवट काम राहिले त्याचे आदेश माननीय पालकमंत्री महोदयांनी आणि ह्या कमिटीचे अध्यक्ष सुरेशभाऊ खाडे यांनी आदेश दिले. 4,90,27,962 रुपये त्याला मंजूर झाले. ते पैकी 4 कोटी 9 लाख रुपयेचा निधी आतापर्यंत प्राप्त झाला आहे आणि 3 कोटी 25 लाखाचं काम आतापर्यंत पूर्ण झालेलं होतं. उर्वरित काम हे पूर्ण करावं आणि नवीन 15 कोटी रुपयेचा नवीन प्रस्ताव तिथे क्रीडा संकुल आणि कुस्तीसाठी अत्याधुनिक असं केंद्र, जेणेकरून हिंदकेसरी मारुती माने ज्यावेळी कुस्ती खेळत होते त्यावेळी भारतभरातले सगळे नामांकित पैलवान, खडक सिंग असतील, सादिक पंजाबी असतील, भारतातले जेवढे म्हणून मोठे पैलवान होऊन गेले ते सगळे पैलवान कवठेपरांमध्ये खेळायला होते. त्यावेळी कुठलीही दळणवळणाची सुविधा त्या गावात नव्हती. हायवेला तुंगापाशी किंवा लक्ष्मी फाट्याला एसटीनं उतरावं लागत होतं आणि तिथून चालत कवठेपर्यंत त्या परिस्थितीत भारतभरातले सगळे जेवढे प्रसिद्ध आणि नामांकित पैलवान होते कवठेपर्यंत राहिले होते. तशीच कल्पना पालकमंत्र्यांनी बोलून दाखवली आणि तशी सूचना निशिकांत दादांनी मांडली आणि भारतातले एक सगळ्यात उत्कृष्ट असं कुस्ती केंद्र उभारण्याच्या दृष्टीने 15 कोटीचा प्रस्ताव पालकमंत्र्यांनी काल दिला. मी एक त्यांचा पुतण्या म्हणून नाही तर मी पण एक कुस्ती खेळणारा पैलवान म्हणून SANGLI जिल्ह्याचं नाही तर महाराष्ट्राचं नाही तर भारताचं नाव ज्यांनी जगभर केलं असे हिंदकेसरी मारुती माने यांचं हे रखडलेलं काम पूर्ण व्हावं. मी निशिकांत दादांचं विशेष आभार मानतो की आजपर्यंत कुणी केलं कुणी केलं नाही याच्यावर न बोलता दादांनी ते मनावर घेतलं आणि ते पूर्णत्वाकडे नेण्याच्या दृष्टीने जेवढे काही प्रयत्न करावे लागतात ते निशिकांत दादांनी केले. त्याबद्दल मी विशेष त्यांचं त्या परिसराच्या आणि तमाम कुस्ती शौकीनांच्या महाराष्ट्राच्या पैलवानांच्या वतीनं निशिकांत दादांचा आणि पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचं आभार मानतो.
4.5 एकर जागेमध्ये वेगवेगळ्या मैदानी खेळांची व्यवस्था या क्रीडा संकुलात होईल. देशात सर्वोत्कृष्ट असे क्रीडा संकुल उभारण्यात येणार आहे. या परिसरात हिंदकेसरी मारुती माने यांचा आकर्षक पुतळा उभारला जाणार आहे. यावेळी निशिकांत भोसले पाटील म्हणाले, स्मारकाचे काम थांबले होते. गेल्या 2 वर्षात रखडलेली समिती पुनर्रचना करण्यात आली आहे. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे समिती प्रमुख आहेत. या समितीत शासकीय अधिकारी व अन्य 15 जणांचा समावेश करण्यात आलाय.
कॉलेज आहे.
हे आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू होते. त्यांचे कवठेपिरान मूळ गाव मिरज तालुक्यातील, त्या ठिकाणी त्यांचं स्मारक व्हावं अशी अनेक वर्षापासूनची मागणी होती. त्या संदर्भामध्ये काल स्मारक समिती महाराष्ट्र शासनाने गठीत केलेली आहे. त्याची पहिली बैठक जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेब, या समितीचे सचिव अन्य जिल्हाधिकारी दयानिधी साहेब, स्मारक समितीचे सर्व सन्मान्य सदस्य, कैलासवासी हिंदकेसरी मारुती माने यांचे पुतणे भीमराव अण्णा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. या स्मारक समितीच्या बैठकीमध्ये जे काही घडलं, जे काही निर्णय घेण्यात आले त्याचा इतिवृत्तांत देण्यासाठी आजची पत्रकार परिषद बोलवलेली आहे. स्वागत करतो. या बैठकीमध्ये जे निर्णय घेण्यात आले, पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत अध्यक्षस्थानी ही बैठक झाली, ते निर्णय आणि पुढील या स्मारकाच्या संदर्भामध्ये आज असलेल्या कामाचे स्टेज आणि त्याच्यानंतरची पुढची कामं याच्यावरची माहिती या स्मारक समितीचे सन्मान्य सदस्य हिंदकेसरी मारुती माने साहेबांचे पुतणे आदर्श सरपंच कवठेपिरानचे भीमराव अण्णा माने आपल्याला या ठिकाणी देतील.
पत्रकार बैठकीत भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, माजी सरपंच भीमराव माने, उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रसाद पाटील, तालुकाध्यक्ष निवास पाटील, शहर अध्यक्ष अशोकराव खोत, यदुराज थोरात, संदीप सावंत, प्राध्यापक दत्तात्रय पाटील, अजित पाटील, अक्षय पाटील उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Islampur.